यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अव्युत्थानधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. श्रावण महिन्याच्या वैद्य पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जयंतीही साजरी करतात. श्रावणामध्ये नारळी पौर्णिमा झाल्यानंतर सर्वांनाच श्रीकृष्ण जन्माष्टमीचे हे वेध लागतात. संपूर्ण देशभरामध्ये जन्माष्टमी ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. श्रीकृष्ण हा श्रीविष्णूंचाच आठवा अवतार. परंतु यावर्षी मात्र श्रीकृष्ण जन्माष्टमी नेमकी कधी आहे हा प्रश्न सर्वांना पडला असेल. नक्की 14 ऑगस्ट, 15 ऑगस्ट की 16 ऑगस्टला? तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्रावण वद्य अष्टमीला कृष्ण जन्म झाला. 14 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्री 2 वाजून 7 मिनिटांनी श्रावण षष्ठी समाप्त होत आहे आणि 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी श्रावण वैद्य सप्तमी ही समाप्त होत आहे. तर श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर 16 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म हा मध्यरात्री झाल्यामुळे त्यामुळे हा योग 15 ऑगस्ट 2025 रात्री जुळून येत आहे. 16 ऑगस्ट 2025 रोजी गोपाळकाला हा सर्वत्र साजरा केला जाणार आहे. तर मग यंदा जन्माष्टमी ही केव्हा साजरी करायची? तर जन्माष्टमी ही अष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर आहे. तर यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी आले आहेत. येत असल्यामुळे जन्माष्टमी ही 2 दिवस असणार आहे. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपणार आहे. तर त्याच्यामुळे 15 ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात येणार आहे. भाद्रपद महिन्यामधील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झाला. तर या दिवशी जन्माष्टमी साजरी करण्यात येते. कृष्ण मंदिरामध्ये हा उत्सव मोठ्या दिमाखामध्ये साजरा करण्यात येतो. मंदिराच्या गर्भगृहाची सजावट ही केली जाते. तसेच आपल्या लाडक्या कन्हैयाला देखील या दिवशी साज शृंगार करून सजवलं जातं. वेगवेगळ्या ठिकाणी दहीहंडीचा उत्सवसुद्धा केला जातो. गोविंदा पथक हे उंच उंच दहीहंडी फोडतात. सगळीकडे आनंदाचा माहोल असतो. तर त्याच्यामुळे जन्माष्टमीची वाट हे सगळेजण आतुरतेने पाहत असतात.
कृष्ण जन्माष्टमी तिथी अष्टमी तिथी प्रारंभ होणार आहे 15 ऑगस्टला रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी. अष्टमी तिथी समाप्ती होणार आहे 16 ऑगस्ट रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी. आणि उदयतिथीनुसार कृष्ण जन्माष्टमी ही 16 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. कृष्ण जन्माष्टमी शुभ मुहूर्त वेळ तर निशिता वेळ ही पहाटे 12 वाजून 4 मिनिटांनी ते 12:47 पर्यंत असेल. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4 वाजून 24 मिनिटांपासून ते 5 वाजून 7 मिनिटांपर्यंत असेल. विजय मुहूर्त हा दुपारी 2 वाजून 37 मिनिटांनी ते 3:30 पर्यंत असेल आणि संधीप्रकाश वेळ ही संध्याकाळी 7 ते 7:30 पर्यंत असेल. तर जन्माष्टमी पाळणा केव्हा हलवायचा आहे? श्रीकृष्णाचा जन्म हा भाद्रपद महिन्यामधील कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवशी म्हणजेच अष्टमीला रात्री 12 वाजता झाला होता. तर त्याच्यामुळे अनेक जण बरोबर मध्यरात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा पाळणा हा हलवून जन्माष्टमी ही पारंपरिक आणि धार्मिक पद्धतीने साजरी करू शकतात. कृष्ण जन्माष्टमीचं महत्त्व काय आहे? तर भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म हा अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्याच्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्याच दिवशी उपवास आणि पूजासुद्धा करतात. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या परंपरेनुसार 15 किंवा 16 ऑगस्टला सुद्धा जन्माष्टमी साजरी करू शकता. जन्माष्टमीचा उपवास हा श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाच्या दिवशी पाळण्यात येणारा उपवास. हा उपवास हा अष्टमी तिथीला सूर्योदयापासून ते दुसऱ्या दिवशी चंद्रोदयापर्यंत पाळला जातो. उपवासाच्या दिवशी काही गोष्टी ह्या कटाक्षाने पाळल्या पाहिजेत. तर उपवासाचे काही नियम आहेत, ते नियमसुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. तर अन्न हे उपवासाच्या दिवशी गहू, तांदूळ आणि इतर कुठल्याही धान्यांपासून बनवलेले पदार्थ हे टाळले पाहिजेत. तर त्याच्याऐवजी राजगिरा लाडू, साबुदाणा, रताळे, बटाटा, शिंगाड्याचे पीठ, फळे, दूध, दही आणि इतर सात्विक पदार्थांचा आहारात हा समावेश केला पाहिजे. वेळ उपवास हा अष्टमी तिथीला सूर्योदयापासून सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी हा चंद्रोदयापर्यंत चालतो. उपवासाचे काही नियम आहेत, ते तुम्हाला पाळायचे आहेत. तर उपवासाच्या काळात ब्रह्मचर्य पाळणं, कुठल्याही प्रकारचं वाद तुम्हाला खेळायचे नाहीत, वादविवाद हे टाळायचे आहेत. शिव्या शापसुद्धा कोणाला द्यायचे नाहीत आणि दिवसभर झोपायचं नाही यांसारखी गोष्टीही तुम्हाला पाळायच्या आहेत. तर आता ज्या दिवशी श्रीकृष्णांची पूजा केली जाते, मध्यरात्री कृष्णांच्या जन्माचा सोहळाही साजरा केला जातो आणि त्याच्यानंतर कृष्णाला अभिषेकसुद्धा घातला जातो. नवीन वस्त्र, अलंकार हे परिधान केले जातात आणि मग पाळण्यामध्ये झोका दिला जातो. तर आता उपवास कसा सोडायचा आहे? उपवास सोडताना आंघोळ करणं गरजेचं आहे. सात्विक पदार्थ खाऊन मगच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडल्यानंतर ना लगेचच काहीही खाल्लं जात नाही. उपवास करताना तुम्ही फलाहार घेऊन हा उपवास करू शकता. तर उपवासामधील आहाराचे पदार्थ हे फळं, सफरचंद, केळी, डाळिंब, आणि दूध, दही, ताकसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर रताळे, बटाटे आणि इतर म्हणजे साबुदाणा, शिंगाड्याचं पीठ, शेंगदाणे, खजूर, मनुका हे सेवन करून तुम्ही उपवास हा करू शकता. ताईंनो, जन्माष्टमीच्या उपवासाचं महत्त्व हे की जन्माष्टमीचा उपवास हा भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांसाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो. या उपवासामुळे मन आणि शरीर हे शुद्ध होते. त्याच्यामुळे हा उपवास काही जण निरंकार निर्जलासुद्धा करतात, तर काही जण फलाहार हा घेऊनसुद्धा करतात. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म हा मध्यरात्री झाल्यामुळे असे मानले जाते. त्याच्यामुळे हा योग हा 15 ऑगस्ट 2025 रात्री जुळून येत आहे आणि 16 ऑगस्ट 2025 रोजी गोपाळकाला हा साजरा केला जाणार आहे. जर का व्हिडिओमधील माहिती ही तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.